तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंगमध्ये. तर आजचं विशेष काय असं नाही, तर बघू शकता पोरींच्या खोड्याच आहेत, बाकी काय नाही. काय नाही हो, वडाचडीवर भांडणं आहेत, दुसरं काय नाही बघा. हे सारखं असलंच राहतं आमच्यात. ही ना बारकी आहे बरं का, मोरची पोरगी बारकी आहे. लहान असून सुद्धा मोठ्या बहिणीला कशी मारते बघा, शांत सुद्धा बसत नाही. सायकल तर अजिबात येत नाही बरं का यांना, तरी सुद्धा सायकल खेळायची असते ह्यांना. तर बघू शकता हिला हिंदवीला खरं तर अर्धा पायंडलच मारता येतो. पाठीमागची जी पोरगी आहे ती बारकी आहे, पण थोडीसुद्धा कसर ठेवत नाही मोठ्या बहिणीला मारण्यात. तर चला मग मित्रांनो, तुमच्याही घरी अशीच लहान लेकरं भांडणं करतात का? अशीच जर तुमच्या घरी लहान लेकरं असेल तर असाच आमच्यासारखा दिवस तुमचाही जातो का, तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण आमचा दिवस गेलेला समजत नाही, कारण ह्या एवढ्या खोड्या खोड्या करतातच दिवसभरात भरपूर, म्हणजे एवढंच म्हणून नाही, भरपूर करतात. तर बघा, ह्या एवढीशेच खोड्या ह्यांच्या कॅप्चर केलेल्या आहेत मोबाईलमध्ये. तर म्हटलं आपलं ब्लॉगिंगला टाकावं. तर बघितल्याबद्दल thank you, bye. तर मग.